मित्रांनो, शालिनी भक्तिसागर कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री गणपती अथर्वशीर्ष. जर जे मुलं हट्टी असतील, चिडचिड करत असतील, या त्यांना नजर लागली असेल, लहान मुलं जास्तच रडत असतील या ऐकत नसतील, जे अभ्यासात हुशार नसणार, तर आईने ही अत्यंत प्रभावी सेवा करावी. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्यावी, मूर्तीचा अभिषेक करता करता हे गणपती अथर्वशीर्ष यूट्यूबला लावून द्या आणि अथर्वशीर्ष होतोय, अथर्वशीर्ष जोपर्यंत तुम्ही श्रवण करत आहोत तोपर्यंत अभिषेक करावा आणि त्यानंतर ते पाणी, ते अमृत, ते तीर्थ आपल्या मुलांना प्यायला द्यायचं, नवऱ्याला प्यायला द्यायचं, आपण प्यायचं, घरात शिंपडायचं. हे अमृत, हे तीर्थ अत्यंत पवित्र आहे आणि गणपती बाप्पांच्या सर्व संकटांचा, सर्व विघ्नांचा नाश करणारे आहेत आणि आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये तीव्रतेने वाढ करणारे आहे, प्रगती करणारे आहे, आर्थिक अडचणी दूर करणारे आहेत. जर कामात अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर करणार आहे. विवाह जर होत नसणार मुला मुलींचे, या नोकरी, व्यापार, प्रमोशन या आजारपणा असेल तर प्रत्येक याच्यावर हे तीर्थ, हे अमृत तुम्ही प्यायला देऊ शकतात. मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करू शकतात. तर अशा या गणपती अथर्वशीर्षचं पठण श्रवण नक्की करा. तर आता आपण श्री गणपतीचा अथर्वशीर्षाला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. ओम गम गणपती नमा अवश्य करा. शालिनी भक्ती सागरवर श्री पवित्र गणेश पुराण 1 ते 10 अध्याय, गणेश महिमा, गणेश विनायक व्रत, गणेशाची आराधना, किती मूर्तींचे पूजन करावे, संपूर्ण माहिती शालिनी भक्ती सागरवर पवित्र गणेश पुराणाची दिली आहे. सर्च करा, तुम्हाला संपूर्ण माहिती खूप छान प्रकारे मिळेल की आपल्याला आजार झाला असेल, पूर्व पुण्याई, मागच्या पुण्याई याने मागच्या जन्माच्या कर्मामुळे आपल्याला कोणते फळ भोगावे लागतात, संपूर्ण माहिती गणेश पुराणाची शालिनी भक्तिसागरवर दिलेली आहे. तर सर्च करा पवित्र श्री गणेश पुराण संकष्टी चतुर्थी. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमाने अथर्वशीर्षचं पठण करूया. तर आता श्री गणेशाय नमो नमः. शांती मंत्र. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवां भद्रं पश्यमाक्षाभिर्यजन स्थिरम् अंगे तुष्टवासं तनुभिवेशं देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्रश्रवाः स्वस्ति न पूषो विश्ववेदाः स्वस्ति न सताक्षर्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति ददातु. ॐ शांति शांति. मूलमंत्र. ॐ नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं धर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्वखिलविदं ब्रह्मासि त्वं साक्षातं मासिं नित्यं ऋतं वास्मिं सत्यवचिषुम् अवं त्वं माम् अवरक्ताराम् अवं श्रोताराम् अवं दाताराम् अवं धाताराम् अवानुचं नमवशिष्यम् अवं पश्चाताम् अवपुस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोत्तरवतात् अवधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समतां। तं वाङ्मयस्तं चिन्मये त्वम् आनन्दं त्वं ब्रह्मं त्वं सच्चिदानन्दं द्वितीयोऽसि तं प्रत्यक्षी ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वजगतीतं त्वजायते सर्वजगदिदं त्वत्तिष्ठति सर्वजगदिदं त्वय्येमिषति सर्वजगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नं त्वं चत्वारं वाक्पदानीं त्वं गुणत्रयातीं त्वं देहत्रयातीं त्वं कालत्रयातीं त्वं मूलाधारोस्तुं सि नित्यं त्वं शक्तित्रयात्मं त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रं त्वं मिद्रं त्वम् अग्निं त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मा भूर्भुवस्वरं गणादिं पूर्वमूर्छायं वर्णादिं तन्दनम् अनुस्वारं परतरम् अधन्तुलिस्तं तोरणं रुग्धं यतर्वम् अनुस्वरपं गगारं पूर्वरूपम् अकारो मध्यरूपम् अनुस्वारं श्रात्यं रूपं बिन्दुरुतरूपं नादस्तदानं सहितां सादि सैषा गणेशविद्या गणकारुषि निसृज गायत्री छन्दं गणपति देवता। ॐ गं गणपते नमः। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्त चतुर्हस्तं पाशमकुशं धरणिनं रन्दं स्वरदं हस्तिब्रीवाणं मूषकं ध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णं रक्तवासं रक्तगन्धानुलुताप्तं रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकमनं देवं जगत्कारणम् अच्युतम् आविर्भूतं सृष्टयादौ प्रकृतं पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं सं योगी योगिनां वरा। नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रथमपतये नमस्ते अस्तलम्बोदराय एकदन्ताय विघ्नवासिनी शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। फलश्रुति एतदर्श अथर्वशीर्षोधीति सर्वब्रह्मा भूयाय कल्पते स सर्वते सुखमेधते सर्व सर्वविघ्नबाधते च पंचमहापापं तं मृत्युतं सायं धियानो दिवसकृतं पापं नाशयन्ति प्रातरधियो रात्रिकृतं पापं नाशयन्ति सायं प्राप्त प्रयोजनाम् अपापो भवति सर्वद्राधियानो पवित्रणो भवति धर्मार्थकाममोक्षं च विदन्ति। इदम् अथर्वशीर्षमशिषां न देयं यो यदि मोहादसति स पापीयान् भवन्ति सहस्रवर्तनात् यं यं काममधीते तं तं तमेनं साधयते। अनेन गणपतिभिषिच्यति स वाग्मी भवति। चतुर्थं मनशनं जपति स विद्यावान् भवति। इतरत्वर्णं वाक्यं ब्रह्माध्यावरणं विद्यान्तं न भीमेति कदाचनेति। यो दुर्वाकरयर्जति स वैश्रवणोपं भवति। यो लाजर्यति स यशवान् भवति स मेधावं वेधावान् भवति। यो मोदक सहस्रेण यजति सं वञ्चितं फलमवाप्नोति। या साज्य समिद्रयजति स सर्वते लभते स सर्व लभते। अष्टो ब्राह्मणो संग्राह्यत्वा सूर्यवर्चस्वी भवति। सूर्यग्रह महानन्द्यां प्रतिमासनिधो वा जपतो सिद्धमन्त्रो भवति। महाविद्यान् प्रमुच्यते, महादोषान् प्रमुच्यते, महापापान् प्रमुच्यते। सं सर्वविद्वति सर्वविद्वति एवं वेद इतनुशमनं शान्तिमन्त्र। ॐ भद्रं कर्णभिः शृणुयाम देवां भद्रं पश्यामाक्षं वीर्यजनां स्थिरे अङ्गे तुष्टवासं धनुभिवेशं देवहितं यदायु। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्रश्रवाः स्वस्ति न पूषो विश्ववेदाः स्वस्ति न सताक्षर्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति ददातु। ॐ सहनावतु ॐ सहना भुनक्तु सर्यवीर्यकरावय तेजस्विनो वदितमस्तु मां विद्विषावहे। ॐ शांति शांति। अथर्वशीर्ष संपूर्णम्। श्री गणपती स्तोत्र। श्री गणेशाय नमो नमः। नारदवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये। प्रथमवक्रतुण्डं च एकदन्त द्वितीयकं तृतीयकृष्णपिङ्गाक्ष गजवक्रतं चतुर्कं लम्बोदर च पञ्चम च षष्ठमविकटमेव च सप्तमविघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णो तथाष्टकं नवं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादश गणपति द्वादश तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्येय पठेत् नर न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभु। विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्राणां मोक्षार्थी लभते गतिं। जपे गणपतिस्तोत्रं षड्भिमासे फलं लभते संवत्सरणसिद्धे च लभते नात्र न संशया। अष्टभ्यो ब्राह्मणभक्ष लिखित्वा यो समर्पयति तस्य विद्या भवत्स्वा गणेशस्य प्रसादतम्। इति श्रीनारदपुराणे सङ्कटनाशनं श्रीगणपतिस्तोत्रं सम्पूर्णं। सरस्वतीस्तोत्र। या कुन्देन्दुतुषारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिदैवे सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा। प्रज्ञाविवर्धन स्तोत्रम्। श्री गणेशाय नमो नमः। अस्य श्री प्रज्ञाविवर्धनस्तोत्रं मन्त्रस्य सनतकुमार ऋषी स्वामी कार्तिकेय देवतानुष्टं छन्दः मम सकलविद्या सिद्ध्यर्थ जपे विनियोग। श्री स्कन्दवाच। योगेश्वरो महासेने कार्तिक्योऽग्रिनन्दनं स्कन्दं कुमारसेनानी स्वामी शङ्कर सम्भव गाङ्गेयस्तात्र म्रचूडस्य ब्रह्मचारी शिखिध्वज तारिकारी रुमापुत्र कौञ्चारति षडाननं शब्दब्रह्मस्वरूपस्य च सिद्धसारस्वतो गुरु सनतकुमारो भगवान् भोगमोक्षं प्रदं प्रभु शरजन्मा गणाधीश पूर्वजो भुक्तिमार्गकृतं सर्वगणप्रणेतोच्च वाञ्छितार्थप्रदक्षिणम् अष्टविंशति नामानि मदीयानि च पठेत् प्रत्यक्षु श्रद्धायुयुक्तो मुको वाचस्पति भवते महामन्त्रयानाति मम नामानि कीर्तयति महाप्रज्ञां वाप्नोति नात्र कार्या विचारणा। इति श्रीस्कन्दपुराणे कार्तिके महात्म्ये प्रज्ञविवरणस्तोत्रं सम्पूर्णम्। नवग्रहस्तोत्रम्। जपाकुसुम संकाशं काश्यपेयं महदुतिं तामोरिं सर्वपापघ्नं प्रणोतिसिं दिवाकारं दधिशङ्खतुषारां क्षीरोदार्णवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोमुकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमायं प्रियं गुगलिकाश्यं रूपेण प्रतितं भूतं सौम्यं सौम्यगुणोपेतं च बुधं प्रणमायं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसत्रिभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं हिमकुन्दुमृणालाभं दैत्यानां परमगुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गव प्रणमायं नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनैश्वरम्। अर्धकायं महावीर्य चन्द्रार्धिविमर्दनं सिंहिकार्गर्भसम्भूतं तं राहु प्रणमायं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्ररौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमायम्। इति व्यासमुखोद्गीतं या पठस्यु समाहितं दिवा वा यदि वा रात्रौ विघ्नशान्तिर्भविष्यतं नरनारीनुप्राणचं भवेत् दुःस्वप्ननाशनम् ऐश्वर्यतुलं तेषाम् आरोग्यपुष्टिवर्धनं ग्रहनक्षत्रजा पीडास्कराग्रिसंधुवा ता सर्वा प्रशमं यान्ति व्यासो ब्रूतेन संशया। इति श्री व्यासाविरचितं नवग्रहस्तोत्रं सम्पूर्णम्। व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। संपूर्ण गणपतीच्या सेवा एकाच व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. Like, subscribe, share. जय श्री गणेशा. कमेंट्स.